झेंडूची रोपे तयार करणाऱ्या एका कंपनीने बोगस रोपे देऊन हवेली, दौंड व पुरंदर तालुक्यातील पन्नासहून अधिक शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. संबंधित कंपनीने शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी हात वर केलेत. न्याय मिळावा म्हणून संबंधित शेतकऱ्याने याबाबतची तक्रार हवेली तालुका कृषी विभागाकडे केली. कृषी विभागाने पंचनामे करून देखील अद्यापर्यंत शेतकऱ्यांना कुठलीही मदत न मिळाल्याने बळीराजा आर्थिक संकटात सापडलाय. विजय गणपत जवळकर व इतर शेतकऱ्यांनी उरुळी कांचन येथील ग्रीन फिंगर्स सीडलिंग टेक्नॉलॉजी या वितरकाकडून पिंपळवंडी, तालुका जुन्नर येथील विकास हायटेक नर्सरी या कंपनीची झेंडूची रोपे विकत घेतली होती. वितरकाने या कंपनीचे झेंडूचे ऑरेंज प्राईम हे वाण हवेली, दौंड व पुरंदर तालुक्यातील अठ्ठावन्न शेतकऱ्यांना विक्री केले. शेतकऱ्यांनी शेतीची मशागत करून, शेणखत, ठिबक सिंचन करून ऑरेंज प्राईम या झेंडूच्या रोपाची आधुनिक पद्धतीने लागवड केली. यासाठी शेतकऱ्यांनी लाखो रुपयांचा खर्च देखील केला. अतिशय चांगल्या प्रकारे काळजी घेतल्यामुळे व खत औषधं वेळेवर मिळाल्यामुळे झेंडूचे पीक हे चांगले येणे अपेक्षित होते. मात्र रोपांची व्यवस्थित वाढ झाली नाही. तसेच रोपाला झेंडूची फुले तुरळक लागली. त्यामुळे शेतकऱ्याला या कंपनीच्या रोपावर संशय आला. त्यानंतर शेतकऱ्यांनी रोपे विकत घेतलेल्या उरुळी कांचन येथील वितरकाला याबाबतची तक्रार केली. वितरकाने कंपनीच्या अधिकाऱ्याची आणि शेतकऱ्यांची सांगड घालून दिली. कंपनीची एक टीम शेतकऱ्यांच्या शेतात आली आणि टीमने शेतकऱ्यांच्या पिकांची पाहणी देखील केली. त्यानंतर शेतकऱ्यांनी कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून याबाबतची विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली. दरम्यान शेतकरी विजय जवळकर यांनी कृषी विभागाकडे तक्रार केली. कृषी विभागाने शेतकऱ्यांच्या शेतीतील पिकाची पाहणी केली. तपासणी दरम्यान अठ्ठावीस पूर्णांक सहासष्ट टक्के झाडांची वाढ कमी आढळून आली. कंपनीच्या पिकाचा गुणधर्म उल्लेख केल्याप्रमाणे नसून विक्रीस योग्य नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचे सर्वसाधारणपणे एकोणतीस टक्के नुकसान देखील झालेत, असा अहवाल कृषी विभागाने दिलाय. मात्र अद्यापर्यंत शेतकऱ्यांना कुठलीही मदत मिळाली नाही अथवा संबंधित कंपनीवर प्रशासनाकडून कोणतीही कारवाई न झाल्याची माहिती मिळते.